नवी दिल्ली येथे संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. याच अनुषंगाने दिल्ली दौऱ्यावर असताना भाजप नेते डॉक्टर संजीव गणेश नाईक यांनी केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधियाजी यांची भेट घेऊन नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाच्या विविध विषयांच्या अनुषंगाने त्यांना एक निवेदन दिले. यावेळी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील हे देखील उपस्थित होते. यावेळी लवकरच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प स्थळाला भेट देऊन आढावा घेणार असल्याचे ज्योतिरादित्य सिंधियाजी यांनी आश्वासन दिले. यावेळी अंतिम मंजुरीच्या प्रतीक्षेत असलेला लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरणाचा प्रस्ताव, या प्रकल्पात निर्माण होणाऱ्या रोजगार निर्मितीमध्ये नोकरीत प्राधान्य देण्याबाबत विशेष तरतूद, इच्छुक नोकरी उमेदवारांसाठी सरकारी व खाजगी अशा दोन्ही संस्थांच्या माध्यमातून विशेष प्रशिक्षण कोर्सेस सुरू करण्यात यावे, अशा काही मागण्या आणि प्रमुख विषय ज्योतिरादित्य सिंधियाजी यांच्यासमोर मांडले होते. तसेच ही अतिशय सकारात्मक भेट असल्याचे देखील भाजपचे नेते डॉक्टर संजीव गणेश नाईक यांनी म्हटलं आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.